करूयात, आरंभ करूयात, प्रारंभ करूयात, आजच्या तासिकेला सुरुवात करूयात. आणि आपण वाजलेला आहे पोंगा, आपण वाजलेला आहे भोंगा. सुरुवात करू, बघूयात काय share white board, white board कोणता घ्यायचा आपल्या डिजिटल बोर्डमध्ये सर्वांचं. हां सर.
कुनगर सरचा पोंगा.
हां, कुनगर सरांचा पोंगा, कुनगर सरांचा भोंगा आणि welcome to our class. वाग हो, शेअर डिजिटल बोर्ड. तुम्ही म्हणले यस यस तर यस, नो तर नो. पाचवी स्कॉलरशिप आन्सर शीटची माहिती. आज आली परीक्षा आणि सर्वांना परीक्षेच्या आपण दिलेल्या शुभेच्छा. आज सगळेजण पार पाडतील. वाग हो, चला आपण बघूयात काही महत्त्वपूर्ण भाग. आणि अजय भैयांना मी अशी विनंती करतो की अजय भैयानं, नो नो, व्हॉट्सअप नो, अजय भैयानं पर्सनल हॉटस्पॉट कनेक्ट करावं त्याचं त्याच्या मोबाईलमधलं. आणि मी डबल एकदा होम पेजला येतो. होम पेजला आल्यानंतर हॉटस्पॉट कनेक्ट करावं आणि हॉटस्पॉट कनेक्ट केल्यानंतर मला जायचं आहे क्रोमवर, की जेणेकरून मला डाटा थोडासा सर्च करायचा आहे. तुम्ही म्हणले व्हॉट, काय सर्च करायचं आहे? तर बघा इकडं. तर पहिल्यांदा आपण टाकूयात MSc Pune. No no no, yes आहे ना. आणि ग्रामीण भागातील जीवनावर आपला एक उतारा दरवर्षी येते, त्याची एकदा आपण बघूयात रूपरेषा, रुरल एरिया याच्यावरचे काही इमेजेस बघूयात आणि या इमेजेसनुसार कोणती एक पिक्चर घेऊयात. वागं हो, या चित्राला कधी तुम्ही बघितलं असेल, निरीक्षण करून बघितलं असेल, ही आहे, है ना. त्याला अजय भैया, याला झूम करता येते का? आणि वा, झूम झालेला आहे. आणि हे चित्र म्हणजे पहिल्या काळातलं, वा, भरपूर सुंदर असं चित्र आहे ना. नको नको, आम्हाला ब्लॉकच करतो, ट्राय अगेन नको, कॅन्सल. आणि सगळ्यांनी बघितलं असं का चित्र? हे काय आहे? हापसा आहे, है ना. त्यालाच कूपनलिका असं म्हणतात, है ना. पहिला काळच असा होता बाबा, पाण्याच्या सुविधा नव्हत्या. मग हापशावर, है ना, कळशी, भांड, है ना. ही पोरगी हसायली बघा कशी, है ना. ही आता याचे पाय जमिनीवर नाही तर सगळे पाय वरी येतं, ते दांडा उचलत नाही, आहे का ना. तरी पण आता जाऊ द्या, आता पडन ते हापशी. आता हे सगळं झालं, हा सगळा इतिहास झाला. आता जास्त प्रमाणात हापशा आपल्याला बघायला भेटलं तर ग्रामीण भागातील जीवनावर नवोदयसाठी आपला उतारा येतो. दरवर्षी एक उतारा ग्रामीण भागातील जीवन याच्यावर येणार. अजून एखादं चित्र बघायचं का? ग्रामीण भागातील जीवन मागं कसं घेतात?
Then आणि शेतकऱ्यावर पण उतारा, बळीराजा, शेतकरी, कृषीवर कृषक, शेतकऱ्यावर पण वागहो आपल्याला महत्त्वपूर्ण असा उतारा दरवर्षी निसर्गावर आधारित, म्हणजे सगळं ग्रामीण भागातील जीवन याच्यावर 100% येणार. आणि हे बघा, हे ना रे, शेतकऱ्याला करावे लागणारे कष्ट हे ना, मग कशात नांगरणीचा असो, बायांचा असो, बायकांचा, खुरपण्याचा असो, मळणी यंत्राचा असो, एनी कोणतंही काम, या कामावर उतारा 100 आणि 101% येणार. बरोबर आहे बघा. तर हे ग्रामीण भागातील जीवन आहे. मी थोडंसं मागं स्क्रीन घेतो आणि ही पहिलं बघितलं आपण, पहिल्या काळात बघितलं होतं बैलगाडी आहे ना. आणि बैलगाडी, वा, कोण कोण बैलगाडीमध्ये बसलेला आहे? अहो क्या बात आहे, किती छान चित्र आहे हे. अजून काही वर्षांना आपल्याला हे नुसतं चित्रांच्या स्वरूपात बघावं लागणार आहे. आता तरी आपण ग्रामीण भागात प्रत्यक्षात बघतो, परंतु प्रत्येक गावातील बैलांची संख्या सध्या रोडावत चाललेली आहे, कमी होत चाललेली आहे. सध्या पण आपण चित्र बघायला तो बघा, ही आपल्यावर आताच हे 10-15 वर्षाखाली, लई काळ नाही जास्त, 10 वर्ष आता आहे, कमी प्रमाणात आहे, है ना. गाडी है ना, बैल, हे सगळं आला भाग हा वाघ. हे चित्र बघितल्यावर प्रत्येकाला आपापल्या ग्रामीण भागातली, आपापल्या गावातली आठवण येते. कोणाकोणाला आपापल्या गावातली आठवण येते, कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगायचं. धन्यवाद.